हाय भाऊ बहिणींनो, गेलतो बघा मका, गेलतो पाडा बघा मका मकवान भाऊ बहिणींनो. एकूण इथंच काम चालू आहे, एकूण मका इकडं आहे, इकडं मकवान आहे, तुम्हाला दाखवतो. काम चालू आहे. इथं बसलो होतो भाऊ बहिणींनो. आयाला म्हणलं चल मका पाडायला, तर आई काय आलं नाही का मकवान टाका तिकडे आहे, मकवान पाडतोय. ते काय आता आहे नाही आले म्हणून का आपण काय घरी बसायचं का बाबा? इकडं लय बरं आहे, रोप नारळाचे रोप आहे ते. मकवाना भाऊ भाऊ बहिणींनो, मकवान तोडलं तिथवर. एवढं एवढं आहे सर आहे. तिथनं तिथवर परत तोडता आणायचं मकवान ते. लागतं कराय काय ना काय भावा बहिणींनो. पण तिकडं द्यायचे सच मकवान तिकडं आहे. आता यायला म्हणलं चल, पण आहे काय आले नाही. जाऊ दे भाऊ बहिणींनो, नाही उद्या आता मी मला परपंच हाकायचं आहे ना भावा बहिणींनो, त्यामुळे आता मी हमी घेतली परपंच करायची भाऊ बहिणींनो. जाऊ दे आता काय करायचं, घेतले म्हणून थोडं कम करावंच लागलं. बसलो होतो भाऊ बहिणींनो, तेवढं तोडले या. आता जा जायचं आता घरी पाच मिनिटांनी अजून. मग काय आलिशान पॅलेस मग इथं लग्न म्हणजे इथं लग्न लय बारा बरं काही आलिशान पॅलेस घातले झाडे आहेत ते इथं लय भारी आहे. तिकडं लावली गाडी आपली.
भाऊ बनून आपण कुणा पण जबर जबरदस्त करून ते असं चालत ते होतं का? आता असं नको चालायला. आता आपण आयला म्हणायचो कामाला चल, कामाला चल, ते म्हणायची मग नको नको मला. जाऊ दे भाऊ बहीण, आता आपण घेतले म्हणल्यावर आता मलाच पाडावं लागेल ना. काय तर कोण यायचं तेव्हा पाडू लागायला आम्हाला. इथं जेवण असतं भाऊ बहीण, ते जेवण करते ती. लग्न असलं इकडं. लावा ताकद. तिकड तिकडे मिरची लावली या मला काही काय कंस, त्या मकाची कंस आहे ती टाकल्या डगोर आणून. लागतं करा भाऊ बहिण कामधंदा ना करून काय तर कुठनं खायचं प्यायचं भाऊ बहीण. पाणी पण नाही येत, फक्त लग्न असलं का नाही लग्न हे हे ह्याला पाणी असतं बघा इथं. नळ आहे ते कोण आहे आहे पाणी आहे. त्या म्हणून सुटले हात पाय धुईचं भाऊ बहिणीनं. चला मग भाऊ बहिणीनं, आता एक पत्र राहिली ती पाडतो खाली मकवान. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.